मी आहे सायकल. काही लोक मला दुचाकी म्हणतात. तसं म्हटलं तर माझा जन्म सोळाशे नव्वदचा फ्रेंच देशातील एच डी सिवर्क हे माझे जन्मदाते. अठराशे शहात्तर साली एच जे लोसन यांनी मला गती यावी म्हणून पेडलला साखळी ही साखळीची दंतबकडी बसवली. पण मला खरा वेग आला तो रबरी टाळामुळे. अठराशे स सत्याऐंशी साली जोन्स बाय बाईट डनलोप यांनी ते शोधून काढले होते. पहिले दोनशे दोनशे वर्षे मी रखडत चालले, पण पुढचे शंभर दीडशे वर्षे मी कधी थांबले नाही. माझा प्रचार प्रसार आणि वापर खूप मोठ्या प्रमाणात झाला. जगातील असा एकही देश नाही की जिथे माझा वापर होत नाही. लहान मुलांचे पहिले वाहन खेळातला लाकडी घोडा असेल, पण दुसरे वाहक मीच आहे. आई वडील आपल्या मुलांना सायकल हमखास आणून देतात. का माहीत आहे? तर एक की तर एक तर किंमत माफक आणि अपघाताची शक्यता एकदम कमी. तुम्ही त्यावरून पडलात तर खरचटले, थोडीशी दुखापत होईल आणि ती लगेच बरी होईल. मात्र तुम्ही त्यातून धडा शिकाल. एकदा का तुम्हाला आत्मविश्वास आला की तु मग तुमची माझी संगत कायमची जुळते. आई तुम्हाला म्हणते, जा दुकानातून साबण घेऊन ये. तुम्ही कंटाळा करत नाही. मला बाहेर काढता अन ट्रिन ट्रिन करत माझ्यावर स्वार होता. दुकानात जाता, कधी साबण आणता, कधी भाजीपाला, कधी आजोबांच्या औषधांच्या गोळ्या, तर कधी दूध आणता. घरात मी असेल की अशी छोटी मोठी कामे कशी पटापट होतात, नाही का? कार, बाईक चालवायची असेल तर त्यासाठी खास चालक परवाना काढावा लागतो. माझ्यासाठी त्याची मुळीच गरज नाही. लहान मुला मुलींपासून आजी आजोबांपर्यंत कोणीही मला चालवू शकत ना अन कधी आडरस्त्यावर पंक्चर झालीच तर मला हातात धरून आणायला काही अवघड नाही. कारण मी आहे सडपातळ आणि हलकी फुलकी कार आणि बाईकचा वेग माझ्यापेक्षा जास्त आहे हे मान्य. खूप लांब जायचं असेल किंवा काही तातडीचे काम असेल तर त्याचा वापर जरूर करावा. पण शाळेला, बाजाराला, ऑफिसला जायचं असेल तर एवढ्या वेगाची काही गरज. सरळ माझ्यावर स्वार व्हा आणि कमी अंतराचा प्रवास सुखद करा. मी तुमच्यासाठी दोन दृष्टीने लाभदायक आहे, वैयक्तिक आणि सामाजिक असे ते सांगते. हे पहा, तुम तुम्ही रोज मला नियमितपणे चालवलं तर तुम्हाला वेगळा व्यायाम करण्याची गरज पडणार नाही. घाम येईपर्यंत मला चालवलं तुमचे फुफ्फुसे क अधिक कार्यक्षम होतात, मांसपेशी तंदुरुस्त राहतात. घाम येण्याने जादा मेद जळ जळून जातो, पण प्रतिकारशक्ती वाढते आणि तुम्हाला पाया पायांचे नायू स्नायू बळकट होतात. हा झाला आरोग्याचा फायदा. माझी किंमत तशी माफकच, त्यामुळे तुमचे पैसे वाचतात. माझा दुरुस्तीचा खर्चही वा फार होत नाही.
मला पेट्रोल डिझेल लागत नाही. त्यातून त्यातूनही पैसे वाचतात. शिवाय इंधन बचतही होते. माझ्यासाठी पार्किंगला फारशी अडचण येत नाही. या वैयक्तिक लाभाबरोबर मी सामाजिक व राष्ट्रीय ला लाभांनाही हातभार लावते. तो असा आहे, एकाएक मला देशाला पेट्रोल डिझेल रॉकेट परदेशातून विकत घ्यावे लागते. त्यामुळे आपले चलन परदेशात घ्यावे जाते, ते वाचवायला हवे. वाहनांची संख्या वाढली की वायू प्रदूषण होते, वाहतूक कोंडी होते. मोठ्या शहरात ह्या समस्या आता जीवघेण्या ठरत आहेत. तुम्ही सगळ्यांनी सावध व्हायला पाहिजे. पर्याय नसता तर गोष्ट वेगळी, पण मी आहे ना त्याला पर्याय. प्रदूषण टाळण्यासाठी वाहतूक क्षेत्रात माझा वापर जगभर होत आहे. अनेक शहरात आज हजारो लोक आनंदाने माझा वापर करतात. अरे हो, मी आता बरीच आधुनिक झाले बरं. वेगवेगळ्या रूपात मी तुम्हाला भेटू शकते. मुळातली मी बी बिअर घेरची ही आता मला गिअर पण लागले. शर्यतीसाठी माझी बांधणी वेगळी असते अन पर्यटनासाठी वेगळी. तुमची जशी आवड तशी करा माझी निवड. चला तर मग धूम ठोकूया. Thank you.